Athena events हे कोल्हापूरमध्ये अठ्ठावीस जानेवारीला ब्युटी पेजंटचा शो घेत आहे विराज जंक्शन, कोगनोळी टोल नाका येथे, ज्यामध्ये सर्व जे कोण कंटेस्टंट किंवा सहभागी जे कोण कलाकार होणार आहेत, मॉडेल्स जे कोण सहभागी होणार आहेत, त्यांना आपल्या अथेना इव्हेंट्सकडून दोन दिवसाचं grooming by professionals, hair hairstyle and makeup by professionals हे मिळणारच आहे. त्यासोबत जी काही आपली कोरिओग्राफी असणार आहे ती बाय प्रोफेशनल्स आपण सेट करणार आहोत कोरिओग्राफी. प्लस जे कोण आपले विनर्स ठरतील त्यांना आपण ट्वेंटी थाउजंड वर्थचं पोर्टफोलिओ शूट, त्यासोबत क्राऊन, सॅश, सर्टिफिकेट्स, प्लस आपल्या प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करण्याची संधी आपण देत आहोत. त्यासोबतच जे कोण आपले सहभागी मॉडेल्स असतील किंवा आपले कंटेस्टंट्स असतील त्यांना आपण प्रत्येकाला subtitles with sash and crown हे देतच आहोत. तर या पद्धतीनं आपण म्हणजेच Athena events यांनी हा शो ऑर्गनाईज केलेला आहे. तरी सर्व लोकांना ही विनंती आहे की आपण अठ्ठावीस जानेवारीला विराज जंक्शन, कोगनोळी टोल नाका येथे हा इव्हेंट, हा कार्यक्रम बघण्यासाठी आवर्जून या, नक्की या. हा इव्हेंट बघण्यासाठी कुठलंही शुल्क आपण आकारत नाही आहे. हा पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट असेल. Thank you. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आपले फॅशन स्टायलिस्ट मिस सायली संजय पवार.
ह्या ब्युटी पेजंटमध्ये आपण कोल्हापूरमधले वेल नोन दोन असे बुटिक्स साठी फॅशन शो करत आहोत. So it's not only a beauty pageant, but this is a beauty pageant along with a fashion show, जे खूप रेअर असतं. So I would definitely recommend everyone to come be a part of this. Uh, the information has been given and please contact on those numbers. Thank you.
मी जास्तीत जास्त लेडीजना ह्या इव्हेंटमध्ये इन्व्हाइट करते की त्यांची किटीज ग्रुप किंवा त्यांचे फॅमिलीज सगळे ग्रुप्स असतील, ते जास्तीत जास्त सहभागी व्हा आणि लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा ह्या नंबरवर.